तर सगळ्या लढतींबरोबरच पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या लक्षवेधी लढती होणार आहेत. याच्यामध्ये बारामती कुणाची, काका की पुतण्याची हा एक मोठा प्रश्न असेल, कारण ही एक हाय व्होल्टेज लढत आपल्याला बारामतीत पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, अर्थात दादांची राष्ट्रवादी विरुद्ध काकांची राष्ट्रवादी असा सामना आहे. त्याच्यामध्ये कोण बाजी मारणार हे पाहावं लागेल. शिवाय पुणे सुद्धा यंदा कुणाला साथ देणार, तिकडे सोलापुरात सुद्धा अपक्ष किंगमेकर ठरणार का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. आणखी तपशील आपण या संदर्भात घेणार आहोत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार जोडले गेलेले आहेत. बालाजी, नेमकं कुठले महत्त्वाचे मतदारसंघ, कुठले हाय व्होल्टेज लढती असतील आज दिवसभरात, विशेष लक्ष त्याच्याकडे असेल?
सगळ्यात मोठी महत्त्वाची जी महाराष्ट्राची लढाई आहे ती खरं तर बारामती विधानसभेची आहे. काका विरुद्ध पुतण्या अशी ही लढाई आहे आणि बारामती कुण्या पवाराची हा देखील खरा प्रश्न आहे. सातत्याने दोन्ही पवारांकडून वादा केला जातो की बारामती ही आमचीच आहे, मात्र आज कळणार आहे की बारामती कुणाची आणि त्यासाठीची जी सगळी तयारी आहे ती बारामतीमध्ये करण्यात आलेली आहे. थोड्या वेळात मतमोजणीला सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन पाटलांची जी लढत आहे ते सुद्धा लक्षवेधी आहे. त्याचबरोबर पुरंदरची लढत जिथं मैत्रीपूर्ण लढत होती आहे त्या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अतिशय चुरशीच्या लढती सगळीकडे पाहायला मिळत आहेत आणि आज दुपारपर्यंत महाराष्ट्राची सत्ता नेमकी कुणाची, महाराष्ट्राचा कौल कुणाचा हे कळणार आहे. मात्र आज सकाळपासून जे आता आपण पाहतोय माझ्या पाठीमागे जे सगळे कर्मचारी आहेत ते सगळे मतमोजणीच्या कामासाठी दाखल होत आहेत आणि आज 8 वाजल्यापासून या सगळ्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. बारामती विधानसभेची मतमोजणी जी आहे ती या मतदान केंद्रावर होणार आहे. जवळपास EVM मशीनसाठी 20 टेबल, टपाली मतदानासाठी 8 टेबल आणि इलेक्ट्रॉनिक मतासाठी 2 टेबल असे आरक्षित करण्यात आले असून एकूण 30 फेऱ्या ज्या आहेत त्या मतदानाच्या पार पडणार आहेत. मात्र सगळ्यांचं लक्ष असं आहे की नेमकं बारामती लीड कुणाला देणार, की अजितदादा आपला गड राखणार का पुतण्या पुन्हा अजितदादाकडून आपला गड हिसकावून घेणार हे पाहावं लागेल.
जी
कारण शरद पवार आणि अजित पवार यांची प्रतिष्ठा जी पणाला लागलेली आहे ती बारामती विधानसभेवरून होणार आहे. कारण राज्यात काही झालं तरी पवारांच्या होम ग्राउंडवर काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. रिद्धी.
निश्चित बालाजी, त्याच्यामुळे दिवसभरात कसे तपशील हाती येत आहेत निकालाचे ते पुढे तुमच्याकडून जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.